हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये.
हाय.
हॅपी न्यू इयर सगळ्यांना. नवीन वर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि लाडू खाऊन, गोड खाऊन सुरुवात करा नवीन वर्षाची. आम्ही नवीन वर्षाचे लाडू बनवते. आम्ही दरवर्षीच नवीन वर्षाला गोड याने सुरुवात करत असतो, म्हणजे काही ना काही गोड बनवूनच सुरुवात होत असते आमची. आणि असं पण दिवाळीला मी काही फराळ बनवलं नव्हतं आणि दिवाळीचं फराळ मी काहीच खाल्लेलं पण नव्हतं, तर खूप दिवस झाले बनवायचे होते लाडू, म्हणून मग म्हटलं आज बनवावं. नवीन वर्षाची सुरुवात पण गोड्याने होऊन जाईल.
हाय,
तर कसे वाटतात आमचे लाडू आणि खायला पण या मस्त.
Happy new year.
हे Sameer पण हॅपी न्यू इयर बोलत आहे सर्वांना. आणि तुम्ही काय बनवलं नवीन वर्षाची, काय काय तयारी केली
हे बघा, आम्ही लाडू बनवले, आम्ही लाडू बनवले.
नक्की सांगा. म्हणजे तुम्ही काय खाऊन सुरुवात केली नवीन वर्षाची,
बघा, हे पण आम्ही लाडू केले, बघू शकता. चांगले झाले, आम्ही खाऊन पाहिले, चांगले झाले.
त्याच्यावर लावून घ्यायचे.
आणि घरगुती आहे लाडू. म्हणजे कुछ दिख नहीं रहा, साफ साफ.
भजे खायला आहे भजे, एवढा मोठा भजा. आणि लाडू झालेले आहे तयार. लाडू पण खायला या.
या तुम्ही लाडू एकच नंबर खीर खाते, बघू शकता तुम्ही,
हा, खूप भारी झाली खीर.
खूप भारी झाली आहे. आणि ते बघू शकता भज्जे, ये लाडू, ये पुऱ्या आणि ये खीर आहे. आणि मम्मी तर पिते आता मी.
तुम्ही पण या खीर खायला. अशी <laughs>
हॅपी न्यू इयर. आणि खीर
अशी खाली ठेवली ना चम्मचने असं जाईपर्यंत सांडती, म्हणून मी अशी पिते.
हम्म आणि
कोणाकोणाला आवडते खीर?
आणि खीर घरी बनवली आहे, कोणी कोणी बाहेरून आणते खीर.
एकच नंबर झाली.
मम्मी बोलते एकच नंबर झाली.
लाडू पण करून ठेवले, भजे करून ठेवले, पुऱ्या करून ठेवल्या, खीर त्या पातेल्यात भात आहे आणि तिकडं भाजी शिजत आहे. आता जेवायचं आहे, पण गरम गरम म्हटलं थोडीशी खीर पिऊन घ्यावा. गरम गरम प्यायला भारी लागती.
लय चांगली लागते खीर.
या तुम्ही पण गरमागरम खीर प्यायला.
तुम्ही.